नमस्कार, मी दीपाली आणि आपण पाहत आहात सेवन Star News. हम जहां खडे होते हैं लाईन वहीं से शुरू होती है. अमिताभ बच्चन यांचा संवाद खूपच गाजलेला होता. अशी काहीशी वेळ जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या बाबतीत अनुभवायला मिळाली. हम जहां खडे होते हैं ओपीडी वहीं से शुरू होती है असा काहीसा अनुभव होता. वेळ दुपारची, दिवस शनिवारी बाजारचा. माणूस मोठ्या पदाचा पण कोणताही गर्व न बाळगणारा हा लेंगरेकरांसाठीचा अवलिया सहज उपलब्ध होत असल्याचे अनुभवायला मिळाले. बाजारात लोक भेटतात आणि डॉक्टरांना आपलं दुखणं सांगतात. डॉक्टरही त्यांना जागेवरच औषध लिहून देतात. म्हणून हे डॉक्टर लेंगरेकरांना आपलेसे वाटतात. ही गोष्ट चित्रपटातली वाटत असली तरी ती सत्य आहे. सांगली जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांची लेंगरेकरांच्या विषयी असणारी ही आपुलकी यातून दिसून येते. मोफत वातव्याधी व वार्धक्यजन्य आजार व उपचार शिबिराच्या उद्घाटनासाठी जिल्हा शल्य चिकित्सक लेंगरे येथे आले होते. उद्घाटनानंतर उपसरपंच राजेंद्र देशमुख यांच्या जनसंपर्क कार्यालयात आले. गावात बंडू डॉक्टर आल्याचे समजताच लोकांनी त्यांच्या भोवती घोळका केला आणि प्रत्येकजण आपली अडचण सांगू लागला. प्रत्येकाला योग्य मार्गदर्शन आणि काळजी घेण्याचा सल्ला डॉक्टर देत होते. काही वेळात डॉक्टर बाजारातून निघाले. भर बाजारातील गजबजलेल्या रस्त्यावर लोक, वृद्ध मंडळी भेटायची. सर्वांनाच बंडू डॉक्टर विचारपूस करून सल्ला द्यायचे. एखाद्याला तिथेच शेजारच्या खिशातील कागदावर काही लिहून द्यायचे. जिल्हा शल्य चिकित्सक असणारा आपला मुलगा मोठा डॉक्टर आणि जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेचा मुख्य कणा आहे हे गावकऱ्यांच्या गावीही नाही. त्यांना बंडू डॉक्टर आपला वाटतो आणि जिल्हा सिव्हिल सर्जनांना गावकरी आपले घरातले वाटतात. इथं अहंकाराचा लवलेशही सापडत नाही. मोठ्या मनाचे कदम डॉक्टर लेंगरेकरांना पुन्हा अनुभवायला मिळाले. जिल्ह्यातील मोठ्या पदावर काम करणारा माणूस एवढ्या सहज आणि साध्या पद्धतीने उपलब्ध होतो हे मात्र कौतुकास्पद. असेच असले तरी हा माणूस आपला असल्याने लेंगरेकरांचे भाग्य मोठे असल्याची चर्चा गावात नेहमीच होत असते.
तर या शिबिरासाठी उद्घाटनाला येताना फिरोजभाई मला फार अवघडल्यासारखं वाटतं, कारण जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी जात असताना त्या ठिकाणी अधिकारी म्हणून जातो, या ठिकाणी येताना तुमचा माणूस म्हणून या ठिकाणी येतो, त्यामुळे खरंच थोडंसं अवघडल्यासारखं होतंय. आणि फिरोजभाई, तुमचं एवढं प्रेम गावाचं आहे माझ्यासाठी, इतकं तुम्ही हे केलंय. कलंतर बाबाचा आशीर्वाद असेल. या ठिकाणी ज्या हनुमान मंदिरात माझं लहानपण गेलं, या ठिकाणी मोरे सरांच्या सारखे ज्येष्ठ जे मार्गदर्शक मला आशीर्वाद लाभले, त्यामुळे मला खरंच लेंगऱ्याकडून सत्काराची गरज नाही, कारण माझ्यासाठी तुम्ही एवढं हे केलंय किंवा एवढं प्रेम दिलंय की मला खरंच सत्काराची गरज नाही आणि मला त्याची खंत पण नाही. तरी ठीक आहे, ह्या अभियानाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उद्घाटनासाठी एकत्र आलो.
Yakub Shikalgar, seven star news, Lengare.